आजची पत्रकार परिषद आयोजित करत असताना माझ्यासोबत डॉक्टर संजय लाखे पाटील आणि मी डॉक्टर शिवानंद भानुसे. गेल्या 67 पासून, 1967 पासून तर आजपर्यंत मराठा समाज आरक्षणासाठी लढतो आहे, परंतु आजपर्यंत मराठा समाजाला काय मिळालं? अगदी 2 सप्टेंबरच्या GR पर्यंत मराठा समाजाला काय मिळालं आणि काय मिळणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी काय करणं अपेक्षित आहे, या दृष्टिकोनातून डॉक्टर संजय लाखे पाटील, मी आणि अजून बरेच संयोजक मंडळी, ते नावं सांगतील सगळे संयोजकांमध्ये, तर 100 ते 150 जवळपास अभ्यासक, विचारवंत, विविध संघटनांचे प्रतिनिधी, जे 30, 40, 50 वर्षापासून मराठा आरक्षणासाठी काम करतायत, अशा सर्व मान्यवरांना एकत्रित करून एक मराठा आरक्षण सिंहावलोकन गोलमेज परिषद
Round table conference.
18 सप्टेंबरला राणा मंगल कार्यालय, राणाजी मंगल कार्यालय.
राणाजी. सप्टेंबर.
हा, 18 सप्टेंबर, परवाच 18 सप्टेंबर सकाळी 11 ते 4 या वेळात राणाजी मंगल कार्यालय, TV centre, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar या ठिकाणी निमंत्रितांची 100 ते 150 लोक निमंत्रित करणार आहोत, जे खरंच याचा अभ्यास केलेला आहे, वकील मंडळी आहेत, संघटनांचे प्रतिनिधी आहेत, ज्यांनी 40-50 वर्ष काम केलेलं आहे. तर ही परिषद आम्ही घेतो आहोत. याचा उद्देश एकच आहे की सध्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात विविध प्रकारची आंदोलनं झाली, परंतु त्यातून सरकारनं या 2 सप्टेंबरच्या GR पर्यंत फसवलेलंच आहे मराठा समाजाला आणि त्या अनुषंगानं आता त्यातून काय करता येईल यासाठी हे विचारमंथन होणार आहे, सिंहावलोकन होणार आहे.
पुढे बसणं.
त्यासाठीच ही गोलमेज परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. डॉक्टर संजय लाखे पाटील असतील, राजेंद्र कोंढरे असतील, सौरभ खेडेकर असतील, विनोद पाटील असतील, प्रवीण गायकवाड असतील, असे सर्व मंडळी.
प्रवीण गायकवाड. हे देशमुख.
हा, तर अभिजित देशमुख आहेत. नाही, हे सर्व संयोजकांमध्ये आहे. संयोजकांची
येणार आहेतच, पण संयोजक सुद्धा आहेत.
संयोजक आहे, हे संयोजकांमध्ये आहे. एक मिनिट, मी नावं सांगतो सगळे आपल्याला. डॉक्टर संजय लाखे पाटील, राजेंद्र कोंढरे, डॉक्टर शिवानंद भानुसे, विनोद पाटील, डॉक्टर राजेंद्र दाते पाटील, सौरभ पुरुषोत्तम खेडेकर, अंकुश कदम मुंबई, आणि सौरभ खेडेकर आहेत. पण ते त्यांना निमंत्रित, हे आम्ही संयोजक आहोत, निमंत्रित केलंय सगळ्यांना. कोळसे पाटलांपासून तर सगळ्यांनाच आपण निमंत्रित केलंय, पण संयोजकांमध्ये डॉक्टर रमेश तारक आहेत, दिनेश फलके, अभिजित देशमुख, करण गायकर, ॲडव्होकेट सुवर्णा मोहिते, योगेश शेळके,
उद्धव
उद्धव घोडके, डॉक्टर उद्धव घोडके, हे सर्व संयोजक आहेत आणि जवळपास 100 ते 150 मान्यवरांना निमंत्रित केलं आहे. निमंत्रित काय, हा कोळसे पाटलांना निमंत्रित केलं. हो म्हटलेत, जमलं तर सांगतो म्हटलेत कन्फर्म, पण हो म्हटले, बरोबर आहे सर?
ज्यांच्याशी बोललोय त्या सगळ्यांनी कन्फर्म केले. तुम्हाला नावही सांगितले. संयोजक, आज संयोजक जे आहेत त्यांची नावं सांगितली.
हे सगळे संयोजक त्या त्या मान्यवरांना बोलताय. असे निमंत्रित 100 ते 150 लोक होतील याच्यात का?
एक मिनिट. प्रवीण गायकवाड आहेत, राजेंद्र कोंढरे आहेत, डॉक्टर भानुशे आहेत, मी राजेंद्र दाते पाटील आहे, किशोर चव्हाण आहे, डॉक्टर गोडके आहे. दिनांक 18 तारखेला, दिनांक 18 तारखेला येत्या 11 वाजल्यापासून संपेपर्यंत सिडको हडको टीव्ही सेंटरच्या जवळ जे राणाजी मंगल कार्यालय आहे तिथे दिवसभर मराठा आरक्षण सिंहावलोकन निमंत्रिताची जे निमंत्रित आहेत तेवढ्यासाठीच स्पेशली राज्यस्तरीय गोलमेज परिषद, ज्याला राऊंड टेबल कॉन्फरन्स म्हणतो, ही गेल्या अनेक वर्षात आपण पहिल्यांदा या ठिकाणी घेतोय. आणि ह्या परिषदेसाठी मराठा समाजामध्ये सातत्यानं काम करत असलेले प्रवीण गायकवाड असो, राजेंद्र कोंढरे असो, कोळसे पाटील असो, असे निमंत्रित आमचे जवळपास 150 समाजसेवक, समाजामध्ये काम करणारे, याचिकाकर्ते, समन्वयक, वकील ज्यांचा अभ्यास आहे अशांना बोलवलंय. आणि उद्देश हा आहे की 2/9/2025च्या शासन आदेशाने सुद्धा नेमकं मराठा समाजाला काय दिलं, जे आम्हाला दिसतंय की 2023ला न्यायमूर्ती शिंदे कमिटी नेमल्यानंतर त्या कमिटीनं जवळपास 3 कोटी डॉक्युमेंटचं प्रमाणीकरण केलं, स्कॅनिंग केलं आणि शिंदे कमिटीची किंवा त्यापूर्वी नेमलेली रामगोपाल देवरा जे अतिरिक्त मुख्य सचिव होते यांच्या जी कमिटी होती, ह्या दोन्ही कमिटीचं जे काही कार्यकक्ष आहे त्या कार्यकक्षेमध्ये निजाम संस्थांचे दस्तावेज, त्या काळातले राष्ट्रीय दस्तावेज, निजामाने केलेले करार, निजाम सरकारच्या काळातील महसूल नोंदी, अशा पद्धतीने सगळ्या कागदपत्राचा त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी त्या ठिकाणी अभ्यास केला. पूर्वी जे 12 पुरावे होते फक्त, ते 44 पर्यंत पुरावे देऊन ज्या कुणबी बांधवांना आपली कुणबी नोंद शोधायची त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये 46,000 कुणबी नोंदी मिळाल्या. न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीपूर्वी मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्रच मिळत नव्हतं. विदर्भ असेल, वराड असेल, पंजाबराव देशमुखामुळे त्या भागामध्ये प्रचंड मोठं काम झालं. खानदेश असेल किंवा उर्वरित महाराष्ट्र ज्याला त्या काळातला ब्रिटिश स्टेट म्हणतो आपण, त्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळणं हे रेग्युलर प्रोसेस आहे. 1967 पूर्वीचा जो मानव दिनांक आहे त्यापूर्वीचे तुमच्याकडे पुरावे असतील, तुम्ही रक्ताची वंशावळ सिद्ध करू शकत असाल, तुमच्या नात्यामध्ये कुणी कुणबी असेल तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळतच. मराठवाड्यामध्ये ही प्रक्रियाच नव्हती. ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि ती त्यांनी नेमलेल्या न्यायमूर्ती शिंदे कमिटीमुळे ती मराठवाड्यामध्ये चालू झाली आणि 46,000 नोंदी मिळाल्या. त्यातून 2,39,000 प्रमाणपत्र हे वितरित झाले. पण व्हॅलिडिटी किती लोकांची झाली? फक्त 8,300 लोकांची. म्हणजे संपूर्ण मराठवाड्यामध्ये, आणि व्हॅलिडिटी असेल तरच तुम्ही त्या जातीचा उपयोग करू शकता ओबीसी मध्ये. जसं कुणब्याला 83 क्रमांक आहे, मराठ्याला असायचा संबंध नाही. कारण वारंवार जे आता आमचे सहकारी भानुशांनी सांगितलं, अण्णासाहेब पाटलापासून जे आंदोलन चालू आहे, आता 2/9 शेवटी ज्या विखे पाटलाने आमचं आंदोलन बुडवायचं त्या ठिकाणी ठेका घेतला असल्यासारखं मराठ्यांचं आंदोलन त्यांनी मोडीत काढायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तर 2/9 पर्यंत जितक्याही नोंदी मिळाल्या मराठवाड्यामध्ये, त्याच्या बाहेर जाऊन आता 2/9च्या GR ने काहीच मिळणार नाही. कारण जो कुणबी आहे, हुकूमचं जाऊन ते डॉक्युमेंट जर चुकीचे असतील तर त्यांनी ते दुरुस्त करायचे आणि त्या प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा, अशी मोहीम आहे. पण यात पुन्हा फरक असा आहे, न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीनं स्वतःहून काम केलं होतं.